लवकरच महाराष्ट्र राज्याची विधानसभा लागणार आहे. आपल्यासोबत परमेश्वर मांडगे आहेत. मागील अनेक वर्षापासून ते शिवसेना सच्चा शिवसैनिक आहेत आणि ते स्वतः यावर्षी हिंगोली विधानसभेतून ते निवडणूक लढवणार आहात. आपण काय सांगतात मांडगे साहेब?
मी 95पासून माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे शिवसेना या पक्षामध्ये आहे आणि शाखा प्रमुखपासून ते उपजिल्हा प्रमुख आणि आता विधानसभा प्रमुख आहे. येणारी विधानसभा ही माननीय उद्धवजी ठाकरे मशालकडून लढवण्यासाठी मी मोर्चे बांधणी केलेली आहे आणि दांडगा संपर्क आणि सच्चा शिवसैनिक तळागाळापर्यंत असलेली माझी बांधणी आणि संपर्क हा माझा असलेला दांडगा संपर्क आणि या माध्यमातून येणारी विधानसभा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लढवणार आहे आणि आमदार म्हणून कसा असतो हे मी लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. आणि की जे आमदार कसा असला पाहिजे की हाक दिली की आला पाहिजे आणि जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे, ही आमदाराची कामं असली पाहिजे. आत्ताचे आमदार कुठंच दिसत नाहीत आणि त्यांचं कामसुद्धा आता बघितलं असेल सगळ्या हवेतच गोष्टी असतात आणि जनतेला फसवी ही जी योजना आहेत ह्या योजना ते दाखवून येणारी विधानसभा ते जिंकण्याचे प्रयत्न करीत आहेत. पण जनतेला हे माहीत झालेलं आहे, शेतकरी असो, सामान्य मजूरदार असो, रोजदार असो, सर्वांना माहीत आहे की हे शासन जनतेला फसवत आहे. म्हणून येणारी विधानसभा आम्ही लढू आणि महाराष्ट्रात नक्कीच माननीय उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही एक सांगा मला, तुम्ही अनेक वर्षापासून राजकारणामध्ये आहेत, तुम्ही जर आमदार झाला तर जनतेचे कुठले प्रश्न सोडवणार?
जनतेचे प्रश्न 100% सोडू, कारण की कुठेही जा तुम्ही, कोणत्या कार्यालय असो, कुठेही असो, हे शेतकऱ्यांचं काम असो, मजूरदाराचं काम असो, होत नाही. आणि जे अधिकारी असतात हे सामान्य माणसाचं काम करत नाहीत. आता तुम्ही पंचायत समिती असो, तहसील असो, कुठलाही अधिकारी तिथं सामान्य लोकांचं काम करत नाही. म्हणून मी जर आमदार झालो तर गावोगावी शासन दरबार करून लोकांचे जागीच प्रश्न सोडवीन आणि लोकांना तिथल्या तिथं त्या प्रश्नाचा निवारा करीन आणि लोकांचे कामं करीन.
विधानसभेपूर्वी शासनानं आता लाडकी बहीण योजना आणलेली आहे, आपण काय सांगसाल, ग्रामीण भागाच्या महिलांचे काय हाल होत आहेत?
काय आहे, ही योजना आणली आणि सांगतात की हे कागदपत्र कमी केले, ते केलेले आहे. तुम्ही जर खरंच बघितलं असेल तर ते फॉर्मच अपलोड होईना त्याच्यामध्ये. कोणतं ते राशन कार्ड सांगितलं, 15 वर्षापूर्वीचं राशन कार्ड कोणाजवळच नाही. आणि ही जी योजना सांगितली, अनेक अडचणी करून हे लोकांना आमिष दाखवायलेत आणि ही योजना काही त्यांची मला लोकांना ही मिळेल असे काय वाटत नाही.
कारण जर आमदार झाले, तुमचं जर शासन आलं तर तुम्ही कुठली योजना आणणार आणि कायमस्वरूपी काय करणार?
आम्ही योजना अशी आणू की लोकांना कुठं फॉर्म भरायची गरज पडणार नाही, ना कुठं अडचण येणार नाही, कोणाला पैसे द्यायचं काम पडणार नाही. कारण की सगळे कागदपत्र हे आपण आधार कार्ड असो, रॅशन कार्ड सगळं शासनाकडेच असते आणि लोकांना परेशान करण्याचं काय काम आहे. आम्ही डायरेक्टली योजना लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, लोकांना कुठलीच तकलीफ न झाली पाहिजे, ही योजना आम्ही लोकांना राबवू.
तर नक्कीच हे परमेश्वर मांडगे यांनी सांगितलं की मी जर हिंगोलीतून आमदार झालो आणि आमचं जर शासन आलं तर आम्ही कुठलेही कागदपत्र न घेता आमचं जर मुख्यमंत्री झाले ठाकरे साहेब तर आम्ही सर्वांना समान योजना देऊ आणि सर्वसामान्याची पिळवणूक थांबवणार. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 हिंगोली.